नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. फक्त ह्या चॅनलवर मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ मी अपलोड करत असतो. पहा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे Adverb clause. बघा, त्यासाठी तुम्हाला Adverb म्हणजे काय हे आधी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला Adverb clause हे लक्षात येऊन जाईल. क्लॉज म्हणजे काय की पोटवाक्य म्हणजे काय की तुमची दोन वाक्य असणार, त्यातनं तुमचं एक मेन क्लॉज म्हणजे एक मेन वाक्य आणि एक दुसरं त्याचं सबऑर्डिनेट म्हणजे त्याला उपवाक्य, म्हणजे ते वाक्य पहिल्या वाक्यावर निर्धार असतं किंवा अवलंबून असतं. मग त्या वाक्याला तुम्ही काय म्हणणार, सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे पोटवाक्य. लक्षात ठेवा, हा तोच प्रकार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय की Adverb clause आणि Adverb ह्या दोन्ही मधला कन्सेप्ट जर क्लिअर झाला, मुळात म्हणजे तुम्हाला Adverb म्हणजे काय हे जर क्लिअर झालं तर तुम्हाला Adverb clause हा लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, आधी समजून घ्या Adverb म्हणजे काय. Adverb म्हणजे आहे तुमचं क्रियाविशेषण. काय? क्रियाविशेषण. बघा, ते तुमच्या क्रियापदाबद्दल पण माहिती सांगतं आणि तुमच्या नामाबद्दल पण माहिती सांगतं आणि क्रियाविशेषणाबद्दल म्हणजे सॉरी विशेषणाबद्दल पण माहिती सांगतं, म्हणजे ऍडजेक्टिव्ह बद्दल. जसं की बघा, राहुल रन्स फास्ट. बघा, राहुल कसा पळतो? जोरात पळतो, हे की नाही? म्हणजे काय करतं ते अधिक माहिती सांगतं. राहुल पळतो आपल्याला माहिती, पण तो कसा पळतोय, हळू पळतोय का जोरात पळतोय? राईट. म्हणजे काय, राहुल रन्स फास्ट म्हणजे हे तुमचं काय आहे, क्रियाविशेषण. हे कशाबद्दल अधिक माहिती सांगते, क्रियापदाबद्दल, बरोबर. दुसरं आहे Rahul is a very clever boy. आता मी जर म्हणलं Rahul is a clever boy म्हणजे राहुल हा फक्त हुशार मुलगा आहे. आता तुम्हाला जर म्हणायचं की राहुल खूप हुशार आहे, तर मग तुम्हाला काय व्हेरी ऍड करावं लागेल. म्हणजे इथं हे विशेषणाबद्दल अधिक माहिती सांगते. लक्षात ठेवा, Adverb हे नाम, सर्वनाम किंवा विशेषण किंवा क्रियापद ह्याच्याबद्दल काय करतं की ते अधिक माहिती सांगतं, म्हणजे वाक्यामध्ये अधिक भर घालून त्याला अर्थपूर्ण करतं, हे लक्षात ठेवा. ओके, आता हे झालं तुमचं Adverb. आता ह्याच्यामध्ये बघा, Adverb मध्ये काय की तुम्हाला केव्हा, कोठे आणि कसा आणि किती, नंतर आहे किती प्रमाणात, किती प्रमाणात आणि किती वेळा.
या प्रकारचे जर प्रश्न विचारले तर तुम्हाला त्याची उत्तरं मिळतात. जसे की बघा, राहुल रन्स फास्ट. बघा इथं कसा राहुल कसा पळतो, जोरात पळतो, है की नाही. राहुल काय आहे म्हणजे राहुल कसा आहे, हुशार मुलगा आहे. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही हे या प्रकारचे जर प्रश्न विचारले तर तुम्हाला Adverb म्हणजे वाक्यातनं तुम्हाला फाइंड आउट करता येईल. आता Adverb clause बघा, मेन क्लॉज असतं म्हणजे एक वाक्य असतं आणि अजून एक वाक्य असतं. हे वाक्य ह्या वाक्यावर काय असतं की अवलंबून असतं. मग ह्या वाक्याला काय म्हणणार तुम्ही, सबऑर्डिनेट क्लॉज. आता ह्याच्यामध्येच तिसरा प्रकार आहे तुमचा कशाचा, Adverb क्लॉजचा, राईट. मग ते Adverb clause का असतं की ते ह्याच्यावर निर्भर असतं. मग हे जे वाक्य आहे दुसरं बघा, Adverb clause आहे ना, म्हणजे मी ए सी करतो म्हणजे Adverb clause हे काही कनेक्टिव्हने कनेक्ट केलेलं असतं, ते आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता तुम्हा-, तुम्हाला समजण्यासाठी मी सांगतोय, काही कनेक्टिव्ह किंवा कनेक्टर्सनी त्याला तुम्हाला कनेक्ट करायचं असतंय. बघा मग ह्याच्यामध्ये काय की त्याच्यामध्ये हे जे दुसरं वाक्य इथे जे कनेक्ट केलंय ज्या शब्दाने, त्याच्यानंतरचं जे वाक्य आहे त्याच्यामध्ये पहिलं काय असतं की त्याला स्वतःच कर्ता व क्रियापद क्रियापद असतो, बरोबर. दुसरं काय आहे, क्रियाविशेषणाचे ते काम करते. म्हणजे हे जे वाक्य आहे इथं जे काय नाम असेल किंवा काय असेल त्याचं काय करतं ते क्रियाविशेषणाचं काम, क्रियाविशेषणाचे काम करते. तिसरं आहे काय की क्रियापद, जसे की बघा सुरुवातीला याच्यामध्ये मी सांगितलं की क्रियापद, विशेषण किंवा दुसरे क्रियाविशेषण याबद्दल काय करतं ते अधिक माहिती सांगतं. काय अधिक माहिती सांगतं. नंतर चौथं काय की म्हणून या पोट वाक्याचे it modifies the verb in the main clause असे वर्णन करतात. ठीक आहे, हे तुम्हाला नंतर मी देईन. आता ह्याच्यामध्ये काय की क्रियापदाबद्दल विशेषण माहिती सांगताना क्रिया केव्हा घडली, बघा लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये पण सेम क्रिया केव्हा घडली, कशात Adverb मध्ये क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, ओके, का घडली, हे हे काय ह्याच्यातनं हे प्रकारचे प्रश्न विचारले की तुम्हाला Adverb clause हा भेटून जाईल. बघा लक्षात ठेवा की Adverb clause चं एक नेहमी एक कनेक्टर असणार, मध्ये कुठलंही असेल नेहमी कुठलं तरी कनेक्टर असणार आणि त्याच्यानंतर काय त्याचा स्वतःचा कर्ता आणि क्रियापद क्रियाविशेषणाचे काम करतं ते, आणि नंतर काय अधिक माहिती सांगतं आणि it modifies the verb in the main clause असं त्याचं वर्णन आहे. आणि त्याचे प्रश्न क्रिया केव्हा घडली, कशी घडली, हे असे तुम्ही प्रश्न विचारून ते शोधू शकता. आता हे Adverb क्लॉजचे किती नऊ प्रकार आहेत पाहूयात. नऊ प्रकार तुम्हाला लिहून देतो आणि त्याचे कनेक्टर्स पण लिहून देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की ह्याचे प्रकार किती. नंतर मग आपण त्या प्रकारांचं तीन तीन करून त्याचा एक आपण सेशन घेऊ आणि तीन सेशन मध्ये त्याला संपवून टाकू. बघा, पहिला आहे तुमचं काइंड्स ऑफ Adverb clause, नंतर आहे त्याचं युज्ड कनेक्टिव्हिटीज कनेक्टिव्ह. बघा कनेक्टिव्ह काय काय वापरलं जातं. पहिलं जे आहे काय, Adverb ऑफ टाइम. बघा मी एकदाच लिहितो, adverb of time, sorry adverb clause, adverb clause of time. आता टाइम दर्शवण्यासाठी तुम्हाला कुठले कनेक्टर्स वापरायचे? वेन. मी थोडेच देतोय, नंतर आपण याच्यावर अभ्यास करणार आहे. When, while, before, म्हणजे जे टाइम दर्शवतात असे कनेक्टर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये वापरायचे. दुसरा आहे काय, adverb of clause, adverb clause of place. आता प्लेस दर्शवणारे Adverbs कुठले आहेत, क्रियाविशेषणे, वेअर, व्हेरेवर. त्याच्यानंतर आहे तिसरं Adverb clause ऑफ मॅनर, म्हणजे रीतवाचक. बघा काय आहे, ॲज, नंतर आहे ॲज if, नंतर आहे तुमचं काय, ॲज दो. ओके, त्याच्यानंतर आहे बघा चार नंबरचं Adverb clause ऑफ रिझन, म्हणजे कारण दर्शवणारे क्रियाविशेषणे कुठले कुठले आहेत, ॲज, नंतर आहे तुमचं सिन्स, नंतर आहे because, काय because. Okay, त्याच्यानंतर आहे बघा फाईव्ह नंबरचं adverb clause of degree. Okay, काय डिग्री, मग याचं काय येणार, ॲज आणि then.
ओके, नंतर आहे तुमचं सिक्स नंबरचं Adverb clause of result. मग हे कशाने होणार? So that. नंतर आहे तुमचं सेव्हन नंबरचं Adverb clause of purpose. आता हे कशाने तुम्हाला कनेक्ट करायचंय? In case that. काय? In case that. नंतर एट नंबरचं आहे adverb clause of condition. Adverb clause of condition. आता हे कशाने शो करणार तुम्ही? इफ आणि अनलेस. ओके, त्यानंतरचं आहे तुमचं नाईन नंबरचं adverbs of adverbs of contrast. बघा हे कशाने श हे कशाने कनेक्ट करतं? दो. नंतर आहे ऑल्दो. ओके, त्यानंतर आहे त्याचं इवन if. Okay, हे सगळे आपण नऊ प्रकार पुढील सेशनमध्ये आपण एक तीन तीन करून आपण एका लेक्चरमध्ये शिकणार आहोत. बघा, ह्या सेशनमध्ये फक्त आपण Adverb आणि Adverb clause मधील फरक काय हेच आपण पाहिलेलं आहे. तर काय आहे म्हणजे ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंटमध्ये मला कमेंट करा. तर तो तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.